नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी करणार आहोत आपण ती टॅमॅटोची करणार आहोत. त्याच्यासाठी बघा इथं लाल बुंद असे एक किलो टॅमॅटो घेतले. आता थंडी सुरू आहे का नाही, थंडीमध्ये बाजारात भरपूर प्रमाणात टॅमॅटो यायला लागलेत आणि अगदी स्वस्तसुद्धा आहे. तर तुम्हाला तर पुढे समजेलच नेमकं आपण काय करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा इथं एक किलो इतके टॅमॅटो घेतलेत आणि टॅमॅटो बघा लाल बुंद आणि असे आपल्याला घट्ट टॅमॅटो घ्यायचे आहेत, म्हणजे बिळबिळीत घ्यायचे नाही. टॅमॅटो निवडून घेत असताना ना हाताने दाबूनच घ्यायचा, म्हणजे ना तो कडक आहे की नाही तो समजतो, असा कठीण असलेलाच टॅमॅटो घ्यायचा. आता बघा टॅमॅटोचा जो देठाचा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि मग आपण टॅमॅटो चिरून घेणार आहोत. आता थंडीमध्ये हे जे टॅमॅटो येतात ना ते जास्त आंबट नसतात, जरा गोडच असतात, पण टॅमॅटो मात्र आपल्याला लाल बुंद झालेलीच वापरायचे आहेत बरं का. आता इथं अगोदर स्वच्छ ही टॅमॅटो धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतलेले. आता टॅमॅटो स्वस्त आहे तोपर्यंत नक्की ही रेसिपी करून बघा. आता तुम्ही म्हणाल नेमकं करताय तरी काय, तर आज आपण करत आहोत टॅमॅटोसाॅस. अगदी वर्षभर टिकतं जर तुम्ही ह्या पद्धतीत केलं तर. टाॅमेटोसाॅस करत असताना जर काळजी घेतली तर ते अजिबात खराब होत नाही. घरामध्ये लहान मुलं असतील तर टाॅमेटोसाॅस आलंच, पण आपण जेव्हा विकतचं टाॅमेटोसाॅस आणतो का नाही तेव्हा ते खराब होऊ नये म्हणून बरेच प्रिझर्वेटिव्ह केलेले असते, जे की ते मुलांच्या हेल्थसाठी चांगलं नसतं. पण आज आपण ह्याचाच विचार करून कुठलाही कलर न वापरता, प्रिझर्वेटिव्ह न करता घरच्या पद्धतीत कसं हे टाॅमेटोसाॅस करता येईल आणि अगदी वर्षभर कसा टिकवता येईल हे पाहणार आहोत. आता इथं आपली सगळी टॅमॅटोच्या फोडी करून झाल्या. आता कलरसाठी ह्याच्यामध्ये आपण वापरणार आहोत बीट. तर बघा एक बीट घेतलं होतं, त्याच्यातलं अर्धच बीट वापरायचं आहे. पूर्ण जर बीट वापरलं तर खूपच डार्क असा कलर येईल सॉसला, त्याच्यामुळे थोडंसंच आपल्याला बीट वापरायचं आहे. तर इथं बघा छोटंच बीट होतं, त्याच्यातलं सुद्धा अर्धच बीट घेतलेलं आहे. पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहता येतील. चला तर आता आपण गॅस चालू करून गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. आता ही कढई थोडीशीच तापू द्यायची, कारण का जरासुद्धा कढईला आपल्या ओलसरपणा नसावा. आता बघा जी आपण बारीक चिरलेली टॅमॅटो होती का नाही ती घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला लगेच मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला टॅमॅटो लगेच गळला जाईल. अर्धा चमच इतकं मीठ घातलं. नंतर इथं काही खडे मसाले घातलेत, ते म्हणजे बघा दालचिनीचा तुकडा, दोन दोन वेलची, चार लवंग आणि चार मिरी इतकंच घातलेलं आहे बस. आता हे सगळं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. गॅस इथं ना मध्यम ठेवलेला आहे आणि आता आपण हे सतत परतत राहणार आहोत. मीठ घातल्यामुळे ह्याला स्वतःचंच पाणी सुटतं, ह्याच्यातच आपल्याला पूर्ण टॅमॅटो गळूसपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. वरून जरासुद्धा पाण्याचा थेंब आपल्याला वापरायचा नाही. बघा इथं मिठाचं तुम्हाला थोडंसं पाणी सुटलेलं दिसत असेल. टॅमॅटो पूर्ण गळूसपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पण तुम्हाला इथं मात्र एक काळजी घ्यायची आहे, जेव्हा हा टॅमॅटो शिजवत असता तेव्हा जर्मनचं कुठलंही भांडं वापरायचं नाही. जर्मनचं भांडं वापरल्यामुळे ना हा टॅमॅटो असल्यामुळे थोडीशी रिॲक्शन होण्याची शक्यता असते, त्यामुळे स्टीलचं पातेल वापरा किंवा अशी कढई वापरू शकता तुम्ही.
आता इथं बघू शकता जवळजवळ चार ते पाच मिनटं झाली, टाॅमेटो आपला चांगलाच गळला आहे आणि इथं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. वरून जरासुद्धा आपल्याला पाण्याचा थेंब वापरायचा नाही. हा टाॅमेटो ना स्वतःच्याच पाण्यावरती शिजवून घ्यायचा आहे. आता इथं गॅस बंद केलेला आहे. आपला टाॅमेटो संपूर्ण गळलेला आहे. आता इकडे गॅसच्या खाली ठेवली होती, बघा संपूर्ण थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची. इथं बघा मी हाताने कढई उचलली म्हणजे पूर्णपणे थंड झाले असं समजायचं. आपला टाॅमेटो पूर्णपणे शिजलेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हा वाटून घ्यायचा आहे. पण ह्याच्यामध्ये खडा मसाला घातला ना तो काढून घेणार आहे. तुम्ही जर पोटली बांधून ह्याच्यामध्ये टाकलात ना तर इथं तुम्हाला असं माझ्यासारखं सेपरेट काढायला लागणार नाही, किंवा असं डायरेक्ट काढलात तरी हाताने सहजपणे काढायला येतं. आता आपला शिजलेला टाॅमेटो आहे का नाही तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना आपल्याला छान बारीक असं वाटायचं आहे, पण वाटत असताना जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. आता बघा छान अशी ह्या टाॅमेटोची प्युरी करून घेतली. आता खाली एक भांडं घेतलं, त्याच्यावरती चाळण ठेवली आणि हा मिक्सरला वाटलेला आपला टाॅमेटो म्हणजेच की टाॅमेटोची जी प्युरी आहे ती घालून आपल्याला गाळून घ्यायची. आता इथं जरी आपण मिक्सरला छान टाॅमेटोची बारीकसर प्युरी केली असली तरीसुद्धा थोडासा असा चोथा राहतो, कारण आपण टाॅमेटोचे साल वगैरे काढलेले नसल्यामुळे. त्यामुळे शक्यतो करून आपल्याला हा टाॅमेटो केचप एकदम स्मूथ असा हवा, त्याच्यासाठी आपल्याला इथं गाळून घेणं हे खूप महत्त्वाचं. आता इथं बघा हे गाळून घेतल्यानंतर वर असा चोथा राहिला आणि खाली मस्त आपली टाॅमेटोची स्मूथ अशी प्युरी राहिलेली आहे. आता काय करायचं आहे, जे राहिलेलं होतं का नाही ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असंच वाटायचं आहे, पण वाटत असताना बिलकुल पण पाण्याचा वापर करायचा नाही. टाॅमेटो सॉस म्हटलं की मुलांच्या आवडीचा, म्हणजेच की आपण जेव्हा सँडविच करत असतो तेव्हा टाॅमेटो सॉस लावतो, किंवा चपातीला टाॅमेटो सॉस लावून मुलांना गुंडाळी करून देतो, किंवा टाॅमेटो सॉस लावून त्याच्यावरती भाजी ठेवून मुलांना गुंडाळी करून टिफिनला देत असतो. पण जर तुम्ही मुलांना रोज रोज देत असाल तर ते देणं टाळा, कारण टाॅमेटो केचप हे मुलांच्या हेल्थसाठी चांगलं नाही. पण मात्र तुम्ही जर हे घरी केलेला टाॅमेटो सॉस मुलांना दररोज जरी चपातीला किंवा पोळीला लावून दिलात तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण कुठलीही प्रिझर्वेटिव्ह केलेली नाही, रंग वापरलेला नाही, त्याच्यामुळे रोज देऊ शकता. आता इथं बघा संपूर्ण टाॅमेटोची जी आहे ती प्युरी करून छान अशी गाळणीने गाळून घेतली. वाटलंच तर तुम्हाला तुम्ही आणखीन एकदा ह्या गाळणीने ही प्युरी गाळून घेऊ शकता. पण इथं बघा छान अशी स्मूथ आपली ही प्युरी टाॅमेटोची झाली, म्हणून काही गाळून घेण्याची गरज नाही. एकदा गाळून घेतलं तरीसुद्धा बास होतं. छान अशी स्मूथ आपली इथं टाॅमेटोची प्युरी झाली. चला आता पुढे काय करायचं ते पाहूया. आता इथे बघा गॅस चालू करून कढई ठेवली आणि आपण तयार केलेली जी स्मूथ अशी टाॅमेटोची प्युरी होती ना ती घालून घ्यायची आहे आपल्याला. बघा घट्टसर इथं आपली टाॅमेटोची छान अशी प्युरी झालेली आहे. गॅस आपल्याला खाली मध्यम टू लोच ठेवायचा आहे, म्हणजे खाली आपली टाॅमेटोची प्युरी ही चिटकायला नको.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची साखर. तर साखर बघा मेजर कपमधला जो कप असतो पाऊण कप एकशे वीस मिलियमचा तेवढी साखर घातली. तुम्ही ह्याच्याऐवजी एक कपसुद्धा साखर घालू शकता. पण आता जे हिवाळ्यामध्ये टाॅमेटो येतात ना ते थोडेसे गोडसर असतात, म्हणून इथं मी जरा गोडाचं प्रमाण कमी केलं. तुम्ही एक किलो टाॅमेटोसाठी एक कप साखर वापरू शकता. आता इथं बघा अर्धा चमच इतकं मीठ घातलं, अर्धा चमच इतकं काळं मीठ, अर्धा चमच इतकी काळी मिरी पावडर आणि एक चमच इतकी काश्मीरी मिरची पावडर घातली. मीठ जरा जपून वापरायचं, कारण आपण टाॅमेटो गळण्यासाठी सुद्धा मिठाचा वापर केला होता. काळी मिरी पावडर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आणि आपण काश्मीरी मिरची पावडर ह्यासाठी घातली जेणेकरून टाॅमेटो सॉसला रंग खूप सुरेख येईल. आता तुम्हाला जर ह्याच्यामध्ये फ्लेवर हवा असेल तर जेव्हा आपण टाॅमेटो मिक्सरला बारीक करत होतो ना तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही लसूण आणि कांदासुद्धा वापरू शकता. आता इथं बघा आपल्याला सगळं हे मिसळून ना सतत हलवत राहायचं आहे. गॅस मध्यम ठेवला आहे. आणि बघा आता हे बुडबुडे जे येतात ना ते खूप असे गॅसवरती उडले जातात. इथं तुम्हाला थोडंसं मी व्हिडिओ पुढे दाखवतेच. बघा टाॅमेटोला छान असं टेक्स्चर आला आहे आणि रंगसुद्धा छान सुरेख आला आहे. आपण रंगासाठी बीटचा वापर केला आणि काश्मीरी मिरची पावडरचा वापर केला,
त्यामुळे ना टाॅमेटो सॉसला रंगसुद्धा छान येणार आहे बरं का. आता बघा हे शिजत असताना जेव्हा उडतं तेव्हा आपला गॅस संपूर्ण खराब होतो, पण गॅस खराब झालेला चालेल, आपण स्वच्छ करू शकतो तो. इथं मी तुम्हाला थोडक्यात दाखवलेला आहे, बघू शकता गॅस आपला किती खराब झाला आहे.
पण तुम्ही म्हणाल ह्याच्यावरती झाकण ठेवलं तर जास्त उडणार नाही, पण ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही, कारण झाकण ठेवल्यानंतर घाम सुटला जाईल आणि घामाचं जे पाणी आहे ते ह्या सॉसमध्ये पडलं जाईल. त्यामुळे आपलं हे जे टाॅमेटो सॉस आहे ते वर्षभरासाठी टिकणार नाही. त्यामुळे ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. झाकण न ठेवता सतत हलवत राहायचं आहे. बघा सतत हलवत राहून जवळजवळ सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि इथं आपलं टाॅमेटो सॉस तयार झालं. आता हे तयार झालं का नाही कसं ओळखायचं बघा. टाॅमेटो सॉस थोडंसं प्लेटवरती काढून घेतलेलं आहे आणि बघा प्लेट आपल्याला वाकडी करून बघायची, पाणी वेगळं आणि सॉस वेगळं असं होत नाही. छान एका ठिकाणीच आपलं हे टाॅमेटो सॉस राहिलेलं आहे तेव्हा समजायचं आपलं हे टाॅमेटो सॉस तयार झालं. मग ना आपल्याला गॅस हा लगेच बंद करून घ्यायचा आहे आणि ही कढई ना फॅनखाली ठेवली होती म्हणजे हे टाॅमेटो सॉस लवकर थंड होईल. आता इथं बघा मी कढई हाताने पकडून आणली म्हणजे आपली कढई पूर्णपणे थंड झाली. आता इथलं आपलं टाॅमेटो सॉस घरच्या घरी तयार झालेलं आहे. बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. आता आपल्याला हे टाॅमेटो सॉस वर्षभर टिकवायचं आहे तर त्याच्यासाठी काय वापरायचं बघा, ते म्हणजे व्हिनेगर. व्हिनेगर तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये सहजपणे मिळून जाईल. तर फक्त दोन चमचे इतकंच व्हिनेगर घेतलेलं आहे. व्हिनेगर घातल्यानंतर आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. आपण ना आज एक किलो प्रमाणात टॅमॅटोचं सॉस केलं, पण तुम्हाला जर भरपूर प्रमाणात हवं असेल ना तर तुम्ही टाॅमेटो दोन किलो तीन किलो अगदी पाच किलो टाॅमेटो घेतलेत ना आणि ह्याच पद्धतीत केलं तर वर्षभर टाॅमेटो सॉस खराब होत नाही. अगदी टेस्ट मार्केटून आणतो ना त्याच्यापेक्षा अधिक लागते बरं का. आता इथं आपण ना व्हिनेगर घालून छान असं मिसळून घेतलेलं आहे.
आता हे वर्षभर टिकण्यासाठी तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर इथं बघा माझ्याकडे सॉसची बॉटल आहे, त्याच्यामध्ये इथं मी हे टॅमॅटो आपण सॉस जे केलं ते भरत आहे, म्हणजे मुलांना ते सहज घेता येईल त्याच्यासाठी. असं जर आपण टॅमॅटो सॉस करून ठेवलं तर मुलांना हवं तेव्हा घेऊन खाऊ शकतात किंवा आपण सुद्धा अगदी सँडविच वगैरे करण्यासाठी टॅमॅटो सॉसचा वापर करतो तेव्हा हे टॅमॅटो सॉस वापरू शकतो. नाही ते जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे आपलं टॅमॅटो सॉस तयार झालेलं आहे आणि अगदी स्वस्तात मस्त.
आता इथं
घरच्या घरी खाण्यासाठी आपलं अगदी वर्षभर टिकणारं टॅमॅटो सॉस तयार झालेला आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका बरं का. असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील ह्याच्यात काही शंकाच नाही. आता बघू शकता इथे डिशमध्ये घातल्यानंतर तुम्हाला कोणी बोलेल का हे टॅमॅटो सॉस तुम्ही विकत आणले, अगदी घरी केले काय तसं झालेलं आहे. तुम्हाला अगदी थोडंसं मी ब्रेडला सुद्धा लावून दाखवते. पण आपण जेव्हा बाजारामधनं हे सॉस आणतो तेव्हा ते आपल्याला कसं केलंय माहीत नसतंय, शिवाय त्याच्यामध्ये रंग वापरलेला असतोय, खराब होऊ नये म्हणून प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असते.
हे
टॅमॅटो सॉस ना आपण घरी केल्यामुळे स्वच्छतेची काळजी घेऊन कुठलाही रंग न वापरता अगदी स्वस्तात मस्त तयार केलेले आहे.
आता इथं बघा.
तुम्हाला जरा ब्रेडला लावून दाखवलं, जरा इथं जास्तच वापरते कारण आपण हे घरी केल्यामुळे मुलांनी जरा जास्त खाल्लं तरीसुद्धा काहीच फरक पडत नाही. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल मी काही वेगळं सांगायची गरज नाही. व्हिडिओ शेअरसुद्धा करायला विसरू नका तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.